पाण्याची समस्या भरपूर आहे, रोडचा प्रश्न आहे, गुंडागिरी वाढली ना, पोराच्या घरामध्ये तलवारा, चाकवा, बंदुका आहे. पहिला महापौर जे पण होणार आहे, पण त्यांनी पूर्ण जालन्यामध्ये गुंडागर्दी बंद करायला पाहिजे.
जालना महानगरपालिकेची आज एक मोठी पोलखोल आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत.
मागील निवडणुकांतील अपूर्ण आश्वासनांमुळे वाढती गुन्हेगारी रोखून कायदा सुव्यवस्था ही मजबूत करण्याची ठोस मागणी जालन्यातील मतदारांकडून आता होते. याच प्रश्नांचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजय गाढे यांनी.
जालना महानगरपालिकेसाठी यावर्षी पहिल्यांदाच महापौर पदाची निवडणूक प्रक्रिया ही पार पडणार आहे आणि त्यासाठी पहिल्या महापौर पदासाठी मोठी रस्सीखेच सर्व पक्षांमध्ये सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र सर्वसामान्यांच्या याबाबत काय प्रतिक्रिया आहेत, सर शहरामध्ये कुठल्या प्रामुख्याने प्रश्न आहेत याबाबत बोलण्यासाठी काही सर्वसामान्य नागरिक यासोबत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशीच थेट बोलण्याचा प्रयत्न करूयात. काही नागरिक या ठिकाणी आपल्याला बसलेले दिसत आहेत. दादा, काय सांगणार, काय प्रामुख्याने शहराचे प्रश्न आहेत, काय सांगणार आहात?
शहरामध्ये भरपूर प्रश्न आहे, जसं शेतकरीचा आहे, विद्यार्थ्यांचा आहे, कारण की जालन्याचे जे विद्यार्थी आहे त्यांना उच्च शिक्षा प्राप्त करण्यासाठी जालना सोडून बाहेर गावात जावं लागतं, तरी त्यांना काही भेटत नाही शिक्षणासाठी. आणि दुसरा एक विषय असा आहे कामगाराचा, कामगारामध्ये खूप भ्रष्टाचार होत आहे जालना शहरामध्ये, पण त्याच्यावर पण भरपूर दुर्लक्ष होत आहे.
शहरातील प्रामुख्याने प्रश्न काय आहेत?
शहरातील प्रामुख्याने प्रश्न पाण्याची समस्या भरपूर आहे, भरपूर नाही, आणि रोडचा प्रश्न आहे. आणि आजच्या रोजी आज जे गुंडागर्दी वाढलेली आहे जालना शहरामध्ये ती खूप मोठी भयानक आहे. त्याच्यामुळे सिनियर सिटीजन पण घराच्या बाहेर निघासाठी घाबरत आहे आणि प्लस महिला पण घाबरत आहे घराच्या बाहेर की काय होऊ शकतो.
गुंडागिरी वाढली असं म्हणायचं?
गुंडागिरी वाढली ना, बघितले ना तुम्ही आजच्या पिरियडमध्ये किती मर्डर होत आहे, तरी शासन प्रशासन यावर दुर्लक्ष करत आहे. कारण की प्रत्येक तुकारपोराच्या घरामध्ये आणि त्यांच्याकडे तलवारा, चाकवा, बंदुका आहे, तरी शासन आणि प्रशासन त्याच्याकडे दुर्लक्ष करून त्यांच्यावर कोणतीच कारवाई करत नाही.
पहिला महापौर होणार आहे, काय अपेक्षित असेल त्यांच्याकडून?
पहिला महापौर जे पण होणार आहे, पण त्यांनी पूर्ण जालन्यामध्ये गुंडागर्दी बंद करायला पाहिजे आणि महिलांसाठी चांगल्या प्रकारे एक सेवा द्यायला पाहिजे आणि त्याच्यानंतर शेतकरीला पण, शेतकरी आणि कामगार वर्गा पण लक्ष द्यायला पाहिजे.
निश्चितच जालना शहरामध्ये अनेक असंख्य अशी प्रश्न आहेत. आणखीन काही नागरिक या ठिकाणी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. त्याला काय सांगाल, शहरामध्ये काय प्रामुख्याने प्रश्न आहेत, काय कसं पाहता?
शहरामध्ये पाण्याचा लय गंभीर प्रश्न आहे. कधी कधी कुठं काम चालू असताना की महानगरपालिका जिथं काम करते, महानगरपालिका तिथं काम सुरू करते, पण ज्या लोकांना पाण्यासाठी अडचण होते त्या लोकांबद्दल अगोदरच महानगरपालिकाने व्यवस्था करावी अगोदर. कारण की आमच्या जे एरिया आहे समजा लोधी मोहल्ला, तिकडं बऱ्याच वेळेस काय होत आहे की सध्या तिकडं काम चालू होतं, रोडाचं काम चालू होतं, तर ज्या दिवशी 10 दिवसांनी पाणी येत आहे, 10 दिवसांनी पाणी येतं, तर त्या दिवशी काम चालू असल्यामुळे आम्हाला उशिरा 2-3 दिवस पाणी भेटलं मग. आणि महानगरपालिका एक रस्ता बनवता आणि एक रस्त्याची राखरांगोळी करून टाकतात ते. जे रस्ता खोदला समजा काही पाईपलाईन दुरुस्तीसाठी का काय, तर त्या रस्त्याचं पण त्यांनी करायला पाहिजे ना. फक्त त्या रस्ता खोदून आणि असं टाकून दिलेलं ते, त्या रस्त्याचं पण काहीतरी करायला पाहिजे ना. आता 1-1.5 वर्षापूर्वी बनवलेला रस्ता तुम्ही खणला पूर्ण, त्याच्यातली पाईपलाईनचे वगैरे काहीतरी दुरुस्ती केली त्याच्यामध्ये, पण त्या रोडचा काय, तुम्ही नवीन इकडे निर्माण केलं एक रस्ता, दुसरा रस्ता तुम्ही हे केलं ना, मग त्या रस्त्याचं काय, त्या रस्त्याला पण चांगलं करायचं ना. असं माझं म्हणणं आहे की बाबा एक रस्ता तुम्ही बनवून राहिले पण दुसऱ्या रस्त्याला तुम्ही सर्वनाश करू राहिले दुसऱ्या रस्त्याच तुम्ही. पाणी व्यवस्थे जे मंगळबाजार चौकपर्यंत जे रस्ता जातात, आता अर्ध झालेला आहे, पण अर्ध ज्या आमच्या महाराणा प्रतापच्या पुतळ्याकडे जे मंगळ बाजाराकडे वाट जाते तिकडे ते सगळं खोदलं होतं ते पाईपलाईनसाठी, ते रस्ता तसंच सोडून दिलेला आहे. इतकी परेशानी हो राहिली लोकांना, सांगता येत नाही मला आता.
बरं, प्रश्न आणखीन काय आहेत का जालना शहरामध्ये? जसं की पाणी प्रश्न झाले, भटक्या कुत्र्यांचा देखील काही विषय समोर येत होता.
भटक्या कुत्र्यांचा असा विषय झालेला, जागोजागी कुत्रे लय झालेले प्रत्येक वाडामध्ये, आणि लेकरं बाळं खेळत असताना काही दुर्घटना होतात ते, आणि महानगरपालिकेने त्या भटक्या कुत्र्यांसाठी काहीतरी व्यवस्था करावी जेणेकरून अशा घटना कुठं घडणार नाही म्हणून.
निश्चितच आपण पाहिलं तर असंख्य अशी प्रश्न शहरामध्ये आहेत. नेमके काय लोकांच्या समस्या आहेत हे जाणून घेण्यासाठी आणखीन काही नागरिक आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, काय सांगणार, प्रामुख्याने शहराचे प्रश्न काय आहेत आणि काही प्रश्न मागील सुटलेत का, कसं पाहता?
जालन्यामध्ये सर्वात पहिले पूर्ण भ्रष्ट कारभार चालू आहे. ही जी महानगरपालिका जालना झाली ही पहिले साधी नगरपालिका होती, त्याला महानगरपालिका काही लोकांनी केले आणि फक्त झिरोमध्ये काम आणून टाकलं त्यांनी. फक्त ठेकेदार नगरसेवक झालेले इथं. आणि फक्त मला जालन्याच्या जनतेला, सर्व जनतेला सांगायचं, पार्टी कोणती बी असू द्या, राजनीती पार्टी कोणती बी असू, पूर्ण लोकांनी पूर्ण युवाच्या मागे उभं राहायचं आणि नवीन पूर्ण नगरसेवकांनी तुम्ही निवडून द्या, नगरपालिका एक नंबर होतील. हे पूर्ण स्टेशन रोडचा जे रोड आहे, हे स्टेशनहून जे गांधी चमनला रोड जातो तो त्या रोडावर एक पोलीसवाला बी एक्सपायर झालेले आहे. त्याच्या पहिले अजून कोणते 2-3 जण एक्सपायर झालेले. त्याच्याबद्दल युवांना पूर्ण नगरपालिकाला निवेदन पण दिलेलं आहे, तर त्याचं पण काही कारभार काही झालेला नाही अजून. अजून एखादा जीव गेल्यावरच ते बदलतील. फक्त रोड मोठे करणं हे करणं त्याच्यात काही विकास नाही साहेब इथं जालन्यामध्ये.
मागील निवडणुकांमध्ये काही आश्वासनं दिलेली होती का आणि त्याची पूर्तता आता सध्या झालेली आहे का, कसं पाहता?
काही लोक म्हणले आम्ही पाणी आणलं, काही लोक म्हणले आम्ही हे आणलं ते आणलं, पण काय बघता तुम्ही आता, तुम्ही पण न्यूजवाले, आम्ही पण सर्वसाधारण जनता आहे.
लोक म्हणले आम्ही 2 दिवसात पाणी देऊ, 2 दिवसात आडाला पाणी देऊ. आज पूर्ण जनताला विचारा तुम्ही, 10 दिवसाच्या नंतर पाणी येतं. ते पाणी तर आलं तर आलं, आणि ते आता टॅक्स किती झालं त्यांचं पाण्याचं 7,500 रुपये झालेलं सध्याच्या पिरियडला. आता ते सर्वसाधारण जनता काय भरणार त्याच्यामध्ये जे पैसे आलेले, असं आहे ते.
आणखीन काही प्रश्न आहेत का शहरामधले?
जी महानगरपालिका झालेली आहे, महानगरपालिका डेव्हलप नाही झालेली, फक्त रोड झाले छोटे, पब्लिक झाली जास्त. यांनी मास्टर प्लॅन आणायला पाहिजे. जागोजागी फक्त नावासाठी सिग्नल लावायला पाहिजे. फक्त नावासाठी सिग्नल लावलेले आता सध्याच्या पिरियडला. फक्त तुम्ही याला अंबड चौफुलीला जाऊन बघा, फक्त नावासाठी ते दिसतं तिथं. ट्रॅफिक तर फुल आहे तिथं ना. आपलं औरंगाबाद सारखं काहीच डेव्हलपमेंट नाही आहे, नाही काही काही नाही. फक्त नावासाठी महानगरपालिका जालन्याची झालेली.
पावसाळ्यामध्ये अनेक नाल्या ज्या आहेत तुडुंब भरल्याचं पाहायला मिळालं. शहरामध्ये अनेक ठिकाणी पाणी साचल्याचं खरं तर पाहायला मिळालं होतं. याच्यावर काही उपाययोजना केलेल्या गेल्यात का?
यामध्ये अतिक्रमण भरपूर झालेलं आहे. काही जे मोठे मोठे लोक होते त्यांचंच अतिक्रमण जास्त होतं त्याच्यात. बसस्टँडचा जे रोड आहे ते पूर्ण डीप झालेलं आहे पूर्ण. त्याचं मुख्य बाजारपेठ आहे समजा ती, तिथून बसस्टँड जवळच आहे. तिथं एक तर बसस्टँड मोठं करायला पाहिजे अजून, किंवा ते काहीतरी चेंज करायला पाहिजे. तिथं ट्रॅफिक बहुत भरपूर व्हायलंय आणि एखादा जीव जाईन पुढच्या वर्षी, आता समजा पुढं होईल चल काहीतरी.
निश्चित आपण पाहिलं तर अतिक्रमणाची काही विषय हा शहरामध्ये आहे. त्यानंतर पाणी प्रश्न, अशा असंख्य असे प्रश्न शहरामध्ये असल्याचं पाहायला मिळतं. आणखीन काही नागरिक आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बोलूयात. दादा, काय सांगणार, कसे प्रश्न आहेत शहरामधले, काय सांगणार आहात?
हे बघा, जालना ही पहिल्या नगरपालिका होती आणि 2 वर्षाखाली महानगरपालिका केली. आता ही महानगरपालिका केली ही यांच्या राजकीय सोयीसाठी केलेली की आता लढाई आहे की पहिला महापौर कोणाचा, अजून महापौरचं आरक्षण जाहीर नाही झालेलं. आता इथं जी चालली आहे महानगरपालिकेमध्ये ही घराणेशाही चालू होती आतापर्यंत आणि डेव्हलपमेंटच्या नावाखाली तर नुसतं भ्रष्ट महानगरपालिका. आणि आता 3 महिन्याखाली इथला आयुक्त पकडला गेला, म्हणजे कोटी रुपयाचा उलाढाल हा नगरपालिकेची महानगरपालिका झाल्याच्या नंतर झालेला आहे. आणि टॅक्स घेतला जातो पूर्ण महानगरपालिकेचा, पण सुविधा नगरपालिकेची सुद्धा नाही, ग्रामपंचायतची सुविधा आहे. म्हणजे एखादी जर बघितलं तर ग्रामपंचायत मोठे, ज्या आता काही काही ग्रामपंचायत इतके ऍक्टिव्ह झालेले आहेत, पण जालना महानगरपालिका तेवढी ऍक्टिव्ह नाही आहे. आता आपण जर बघितलं तर सुविधा हे म्हणतात की फिल्टर पाण्याची गरज आहे. महानगरपालिका झाल्याच्या नंतर जो आमच्याकडून पाणीपट्टी उचल केली जाते, आता 10-10 हजाराचे काही जणांना नोटीस वाजवलेले, त्या नोटीस वाजवले लोक भरायला पण तयार आहे, पण अनधिकृत नळ म्हणून मागितले, पण त्यांना फिल्टर पाणी पाहिजे ना, इथं फिल्टर पाणीच नाही आहे, नुसतं आश्वासन आहे. भांडणं कशाचे, मी पाणी आणलं, मी प्रस्ताव टाकला, मी कुंड केला, एक म्हणतो मी हे केलं, अरे पण सुविधा कुठे? मान्य आहे तुम्ही आणलं, आम्ही त्याला नाकारित नाही, तुम्ही प्रस्ताव केला, सगळा केला आणि जनतेने पण निवडून दिलं ना तुम्हाला, आणि जनतेचं काम करणार लागेल. मी नाही, माझं काय म्हणणं आहे की सुविधा द्या, मग बोला विकासात
10 वर्षामध्ये आश्वासनाची खरी पूर्तता झाली असं वाटतंय का?
नाही झाली ना, आश्वासनाची पूर्तता झाली तर एवढं खटारट करायची गरजच नाहीये. मग आज जे प्रस्थापित बघतो आपण की काही जे नगरसेवक वगैरे प्रस्थापित इथं तेच ठेकेदार आहे. अहो महानगरपालिका ही बरखास्त होऊन 4 वर्ष होत आहे समजा, 3 वर्ष, पण इथला आयुक्त 10 वर्ष होता. जो आता ट्रॅपमध्ये पकडला गेला नाही तर त्यांच्याच नेतृत्वाखाली इलेक्शन झाले असते पुन्हा. तर त्या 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 आयुक्तांनी आता समजा एखादा आम्ही समस्या घेऊन गेलो जनता आणि म्हणलं की बाबा आमच्या इथला कचरा उचलला गेला नाही, तर ते लगेच आयुक्त साहेब काय करत होते, फोन कोणाला लावत होते, तिथला नगरसेवक कोण आहे. अरे बाबा महानगरपालिका प्रशासन लागलेलं आहे, प्रशासनाचं काम आहे, तो तिथला नगरसेवक अजून बी त्यालाच म्हणतोय आणि तो म्हणतो की हा वहाँ पे ट्रॅक्टर भेज दिए. ट्रॅक्टर यांचेच नगरसेवकांचे, कचरा यांचाच, उचलणारा हेच. आणि कचरा तुम्ही सांगा मला किती घंटा गाड्या आहे, 60 घंटा गाड्या रेकॉर्डला चालू आहे त्यातल्या, आणि बाकीच्या त्यांनी मेंटेनन्स बंदी टाकलेले आहेत. साहेब हा आम्हाला दुःख कोणत्या गोष्टीचं माहिती आहे का, आम्ही टॅक्स पेड करणार लोक आहे, आम्ही महानगरपालिकेचा टॅक्स पेड करणार लोक आहे. आमच्याकडून जेव्हा ती टॅक्स पावती आम्ही जेव्हा वाचतो, स्वच्छताचा कर वेगळा लागला जातो, अग्निशामकचा कर वेगळा लागला जातो. आणि जर तुम्ही आमच्या जर पैशाचं जर अशी उलाढाल तुम्ही स्वतःच्या सोयीसाठी करीत असाल तर हे खूप मोठे दुःख वाटतं. आणि आज तुम्हाला सांगतो ह्या महानगरपालिकेला एक सुसंस्कृत एक चांगला महापौर पाहिजे आणि जे की प्रशासन बसलं तर तो काही कामाचा नाही. इथं स्टँडिंग बॉडी पाहिजे. स्टँड बॉडी जर असेल आणि चांगले लोक जर निवडून आले तर तुम्हाला सांगतो जालन्यातल्या घरकुलाचा प्रश्न मिटेल, जालन्यातल्या स्वच्छतेचा प्रश्न मिटेल, जालन्यातला म्हणजे अतिक्रमणाचा तुम्ही जर म्हणता प्रॉब्लेम हा झालेला आहे की काही लेआउट झाले आणि काही लेआउट वाचवण्याच्या चक्करमध्ये परत जालन्याचं वाटोळं करून टाकलं साहेब. आणि ह्या महानगरपालिकेमध्ये जे आयुक्त साहेब होते, आता मागच्या 2 महिन्याखाली इतका पाऊस झाला जालन्यामध्ये, लोकांचे घराचे घरं डुबले, त्यांना एक रुपया नाही, पण त्या लोकांनी म्हणजे कोट्यवधी रुपये खर्च करून घरं बांधले, मोठे मोठे बंगले बांधले, पण तुमचं आउटलेटच नाही साहेब घराच्या समोर. तुम्ही दिलेलं काढून मोहरचं आउटलेट लेआउटला आउटलेटला आउटलेट जॉईंट असेल तरच पुढं पाणी सरतं. मग ते आउटलेट जेव्हा केव्हा कळलं, जेव्हा पाणी पाऊस जास्त झाला ना तेव्हा जालनाकरांच्या लक्षात आलं की इथं सगळी मोठी चुकी महानगरपालिकेची. अगर जर स्टँडर्ड बॉडी चांगली असेल तर सगळ्या सुविधा मिळेल. पण इथं काय माहिती का, इथं आता नगरपालिका इलेक्शन लागणार आहे, काही लोक चॉकलेट खिशात आणणार, काही कॅडबरी आणणार, काही हमेश देणार, काही जातीवादी बोलणार, काही जातीवादीच्या मुद्द्यावर इलेक्शन लढणार. आणि सर्रास आता नगरपालिकेचे जे बी निकाल लागले सर्रास जातीवादीवरच इलेक्शन होऊ राहिले, पण विकासाच्या मुद्द्यावर कोणी बोलायला तयार नाहीये. आम्ही ही सुविधा देऊ ते सुविधा देऊ, सिर्फ इलेक्शन पुरतच राहतं. अरे मिळणार कधी सुविधा जालनाकरांना? जालनाकर हा त्रस्त झालेला आहे, जनता ही त्रस्त झालेली आहे. जनतेने दाखवून दिलं मागं पण की 35 वर्षाचं राजकारण रावसाहेब दानवेचं खासदार कल्याण काळेला निवडून आणून दाखवलं जालनेकरांनी.
का आणलं की तुम्ही काम नाही केलं, काम केव्हा करता अंतिम टप्प्यात मी एवढे निधी आणली ते एवढे, पण वाटोळं झालं ना जालन्याचं. जालन्यामध्ये तसंच आता ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुसंस्कृत जे भांडणारा माणूस आहे, ज्याला राजकीय पार्श्वभूमी नाहीये, जो राजकारणामध्ये लढू शकतो, जो नगरपालिकेच्या सभागृहामध्ये भांडून जनतेसाठी काहीतरी काम आणू शकतो, त्या लोकांसाठी ते लोक निवडून आले पाहिजे, हे आमच्या मनामध्ये आहे.
निश्चित पाहिलं तर विकासाच्या मुद्द्यांवर खरं तर ही निवडणूक पार होईल असं दादांचं मत आहे. काही महिला आपल्या सोबत आहेत, काही काय सांगणार आहात? प्रामुख्याने महिलांची जी प्रश्न आहेत प्रामुख्याने सोडले गेले आहेत का? शहरामध्ये महिला सुरक्षित आहेत का? सर्वप्रथम हा प्रश्न आहे.
गेल्या 2 वर्षापासून महानगरपालिका झालेली आहे. त्याच्या अगोदर नगरपालिका होती, पण मोठ्या संख्येवर ज्या पद्धतीच्या सुविधा पाहिजे होत्या, आता उदाहरणार्थ CCTV लागले गेले, 5 कोटीच्या वर निधी आला, पण त्या निधीचा दुरुपयोग आज CCTV सगळे बंद आहेत. सुरक्षित महिला सुरक्षित म्हणजे बाहेर निघायचं म्हणजे तोंड काढायचं म्हणजे खूप विचार करावा लागतो. नगरपालिका स्वच्छतेच्या बाबतीमध्ये शून्यावर आलेली आहे. महिलांच्या सुरक्षेचा तर विषयच नाही आहे इथं, कारण की अख्ख्या महाराष्ट्रामध्येच महिला सुरक्षेचा बत्त्या बोल लागलेला आहे. आणि जालना शहरामध्ये शून्य काम आहे महिला सुरक्षेबाबत. शासन हे बिलकुल काळजी घेत नाही, पोलीस खात्याला काही घेणं देणं नाही महिलाशी, फक्त जुळवाजुळवीचे धंदे. तुमच्यावर एखादी केसेस झाली की महिलालाच आरोपी ठरले जातं. विनयभंगाचे भरपूर प्रकरणे, बलात्काराचे भरपूर प्रकरणे हे सगळे दाबले जातात. इथं महानगरपालिका झाल्यानंतर खरं म्हणलं तर मोठ्या संख्येने जसं मुंबई पुण्याला ज्या सुविधा असतात महानगरपालिकेच्या, मुतारीचा विषय महिलांचा, कारण की महिला जेव्हा बाहेर पडतात तेव्हा शौचालय पाहिजे आपल्याला, की कुठेतरी जाऊन शौचालयासाठी सुरक्षित जाग्यावर शौचालय पाहिजे. महानगरपालिका आपण मुंबई पुण्यासारख्या सिटीला गेलो तर जागोजागी महानगरपालिकेने शौचालय बांधलेले, त्या शौचालयामध्ये ते वापर करतात. पण जालना शहरामध्ये शौचालयाच्या नावाखाली इतका मोठा निधी आणला, एका शौचालयाला 9-9 लाखाचा निधी दिला त्यांनी, पण तिथं पाण्याची सुविधा नाहीये, दरवाजे नाहीये, नळ नाहीये, काहीच नाहीये, लाईट नाहीये. ते ओपन शौचालय आणि तिथं कोणी जाऊन लघवी करतं. महानगरपालिकेने एक तर शौचालय नाही बांधले, स्त्री रुग्णालयामध्ये इथं स्त्री रुग्णालय म्हणजे महानगरपालिकेचे हॉस्पिटल असतात जागोजागी दवाखाने, ते दवाखाने नाही आहेत. शिक्षणाचा बट्ट्याबोळ आहे. महानगरपालिका झाल्यानंतर तुम्हाला महानगरपालिकेच्या शाळा पाहिजेत, जागोजागी जो कचऱ्याचा ढीग आहे तो वेळेवर घंटागाडी रोजच्या रोज पोहोचली पाहिजे.
कचरा उचलून नेला पाहिजे. आता घन कचरा प्रकल्प आहे जालना शहराला, मोठ्या प्रमाणात निधी आलेला आहे. अर्धा तो घनकचरा प्रकल्प निधी येऊन त्यांनी ते प्रकल्प पूर्ण केलेलाच नाहीये, तो निधी पण त्यांच्याच घशात गेला. आयुक्तांनी एवढा मोठा घोळ केलेला आहे, त्याच्याबरोबर इथले जे मोठे मोठे नेते ते म्हणतात फक्त श्रेय लाटायचा धंदे, ते म्हणतात मी हे आणलं, मी ते आणलं.
ताई, आणखीन एक प्रश्न समोर येतो तो म्हणजे PR कार्डचा. PR कार्डची काही प्रश्न सुटले आहेत का? सातत्याने हा मुद्दा समोर येतोय, काय सांगणार आहात?
हे बघा, इथं इतक्या मोठ्या झोपडपट्ट्या आहेत, इथं PR कार्डच्या नावाखाली लोकांचे मतं खाल्ले जाते, त्यांना खोटे आश्वासन दिले जाते. पण आतापर्यंत कोणाचा पण आमदार असो, कुठल्याही पक्षाचा असो, त्यांनी फक्त गरीब जनतेला खोटे आश्वासन दिले, पण PR card कोणाला दिलेलं नाही. ते म्हणतो मी सर्वे केला, मी विधानसभेमध्ये प्रश्न उचलला, पण हे प्रश्न उचलून फायदा नाही. तुम्ही याला मार्ग लावा, याच्यातून निर्णय घ्या तुम्ही की हे विशेष कुठेतरी संपला पाहिजे आणि याचा निर्णय लागला पाहिजे की गरीब जनतेला तुम्ही जे खोटं बोलून त्यांचं मतदान लाटतात त्याचा निर्णय लावा ना, तुम्ही त्यांना PR card द्या ना. आतापर्यंत कोणी दिलेच नाहीये. तर तुम्ही बघाल, आपण आरोग्याचा विषय जालना शहरात बघतो, सगळ्या गोष्टी शून्यावर येऊन ठेपल्या गेलेल्या आहेत. फक्त महानगरपालिकेचा टॅक्स लाटला जातो, तुम्ही झाडाचा टॅक्स घेता, रोडवर चालायचा टॅक्स घेतात, तुम्ही आमची नळपट्टी घेतात, पण तुम्ही आम्हाला महानगरपालिकेसारख्या सुविधा देत नाही. ज्या CCTV लावल्या गेल्या इतक्या करोड रुपये खर्च करून, तुम्ही त्याचा फंड काढून टाकला, पण CCTV लावल्या नाही. तुम्ही महिला बाहेर जाऊ शकत नाही कारण की असुरक्षितता झालेली चौकड. तुम्ही बघा जालना शहरामध्ये रोज एक मर्डर व्हायला, रोज मारामारी आहेत, रोज तलवारीचे भांडणे आहेत. एक तर इथं बेरोजगारी जास्त वाढलेली आहे कारण की हे मोठे लोक फक्त स्वतःचे घर लाटतात.
ताई, मागील निवडणुकीमधील काही आश्वासनाची पूर्तता झालेली आहे का? तुम्ही कसं पाहता?
बघा, जितके आश्वासन दिलेले त्याच्यातून एकही आश्वासनाची पूर्तता झालेली नाहीये. आम्हाला रोज पाणी लागतं, महिला ही रोज पाणी वापरते कारण की तिचा परिवार 5-6 कुटुंबाचा असतो, तिला रोज पाणी लागतं. आम्हाला पहिलं म्हणे पाणी देऊ, पाणी नाही दिलं. स्वच्छ पाणी देऊ, फिल्टर पाणी देऊ, आरोचं पाणी देऊ, कोणी म्हणे फिल्टर बॉटल देऊ, आरो पाणी देऊ म्हणे, एकदम फिल्टर बॉटल जशी असती त्या पद्धतीचं पाणी देऊ आणि रोज देऊ. अहो इथं 10 दिवस 15 दिवस पाणीच भेटत नाही, कुठेतरी पाईप लिकेज आहे, कुठेतरी लाखो लिटर पाणी सांडायलंय. हे पाणी देत नाही स्वच्छ. आमची शहराला एकदम घाणीचं साम्राज्य म्हणावं लागेल, एकदम घाणीचं. रोड चांगले नाहीयेत, बऱ्याचशा रोड पुलाचे कटारे तुटलेले आहेत, कितीतरी खड्डे आहेत, कितीतरी पोल रोडच्या मधात आलेले. आमचे जे आम्हाला जे महानगरपालिकामध्ये सुविधा पाहिजे की आमचे जे ओपन स्पेस आहेत तिथं जे आम्हाला गार्डन वगैरे लहान मुलांना वयोवृद्धांना बसण्यासाठी उठण्यासाठी जागा पाहिजे, खेळायला पाहिजे, त्याच्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करून घेतलेले महानगरपालिकेने ते आणखी सुद्धा ताब्यात घेतलेले नाहीये. जास्तीत जास्त जे राजकीय लोक आहेत त्यांचे ताबे त्याच्यावर त्यांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलेले. जिकडे गेलं तिकडे त्यांची सत्ता, त्यांचाच धाक असतो. सर्वसामान्याला जगण्यासारखं जालना शहरामध्ये खूप अडचणी व्हायल्यात. खरं तर येणाऱ्या आता महानगरपालिकेचे इलेक्शन लागलेले आहेत आणि खरं तर जनतेने आता हुशार झालं पाहिजे, कारण की जालना शहर हे घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. इथं कुठल्याही सुख सुविधा आम्हाला भेटत नाहीये. आम्ही येणाऱ्या नगरपालिकेत विचार करून आणि पूर्ण निश्चयाने चांगलाच महापौर आणि नगर सेवक निवडून देऊ एवढी आम्ही शाश्वती देतो. आणि महानगरपालिकेला एकदम स्वच्छ आणि सुरक्षित नगरपालिका, सुरक्षित जालना शहर झालं पाहिजे याची आम्ही खात्री करू.
निश्चितच आपण पाहिलं तर जालना शहरामध्ये पाणी प्रश्न असतील, स्वच्छताची जी प्रश्न आहेत, त्याचबरोबर महिलांची जी सुरक्षेची प्रश्न आहेत ही सध्या समोर येताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आता पहिला महापौर ही प्रश्न कशी सोडवणार हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. Ajay Gade, LS Marathi, Jalna.